ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजे काय?
ग्राहक किंमत निर्देशांक C P I म्हणजे आपल्या शहरी आणि ग्रामीण कुटुंबांनी खरेदी केलेल्या वस्तू आणि सेवांच्या किमतींमध्ये होणाऱ्या बदलांचा मागोवा घेणारा एक महत्त्वाचा आर्थिक निर्देशक आहे. C P I आपल्याला सांगतो की महागाई कशी वाढते आणि त्याचा आपल्या खिशावर, आपल्या खरेदीशक्तीवर काय परिणाम होतो. भारतात C P I दरमहा प्रकाशित केला जातो, केंद्र सरकारच्या सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयामार्फत आणि महाराष्ट्रात अर्थ व सांख्यिकी संचालनालयामार्फत. C P I दोन मुख्य भागात विभागला जातो, शहरी आणि ग्रामीण, कारण दोन्ही भागांची खरेदीची सवय वेगळी. सी पी आयमध्ये समावेश होतो अन्नधान्य, कपडे, घरबांधणी, वाहतूक आणि आरोग्यसेवेसारख्या आवश्यक गोष्टींचा. दरमहा अद्यतनित होणारा C P I आपल्याला राहणीमानाच्या खर्चाचा आणि महागाई दराचा आरसा दाखवतो. आणि त्यामुळेच सी पी आयचा डेटा भारतीय रिझर्व्ह बँक, सरकार, अर्थतज्ज्ञ, व्यवसाय यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरतो. धोरणकर्ते सी पी आयकडे पाहतात, जेणेकरून ते व्याजदर, राजकोषीय धोरणं आणि महागाईवर नियंत्रण ठेवू शकतील. कंपन्या सी पी आयच्या आधारे त्यांच्या किमती आणि वेतन धोरण ठरवतात. आता पाहूया सी पी आयचे महत्त्वाचे मुद्दे. C P I मोजतो महागाई, वस्तू आणि सेवांच्या किमतींमध्ये कालांतराने झालेला बदल. C P I आधारित असतो वस्तूंच्या एका ठराविक बास्केटवर, म्हणजेच रोजच्या जीवनात वापरल्या जाणाऱ्या गोष्टी. C P I you म्हणजे सर्व वस्तू, तर कोर C P I यात अस्थिर अन्न आणि इंधन वगळलं जातं, जेणेकरून स्थिर महागाईचा अंदाज लागू शकतो. सी पी आयमधील बदल व्याजदर, गुंतवणूक, वेतन आणि धोरणावर थेट परिणाम करतात. C P I आपली खरेदी शक्ती दर्शवतो, कारण किमती वाढल्या की पैशाचं मूल्य कमी होतं. धोरणकर्ते सी पी आयकडे पाहून महागाई नियंत्रित करण्यासाठी धोरण ठरवतात. C P I लोकांच्या महागाईच्या अपेक्षांवर प्रभाव टाकतो, त्यामुळे ग्राहक आणि उद्योगांच्या निर्णयांवर परिणाम होतो.
एट सी पी आयचा वापर आंतरराष्ट्रीय पातळीवर देशांच्या महागाई दरांची तुलना करण्यासाठी होतो. तर मग सी पी आयचा मुख्य उद्देश काय? सी पी I मोजतो महागाई, किंमत किती वाढली, खरेदीशक्ती किती घटली याचा स्पष्ट डेटा देतो. त्यामुळेच धोरणकर्ते, अर्थतज्ज्ञ, व्यवसाय आणि सामान्य नागरिक सगळे सी पी आयकडे बघतात. उदाहरणार्थ, अमेरिकेतील फेडरल रिझर्व्ह सारख्या बँका सी पी आयचा वापर करून त्यांच्या चलनविषयक धोरण ठरवतात. आता सी पी I कसा मोजतात? गणना कशी होते? भारतात ही जबाबदारी असते मोस्पी म्हणजेच सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाकडे. ते दर महिन्याला देशभरातून शहरी आणि ग्रामीण घरांमधून डेटा गोळा करतात. अन्न, कपडे, प्रवास, शिक्षण अशा विविध क्षेत्रांमधून. मग त्या आकड्यांवर आधारित तयार होतो C P I report. C P I आपल्याला केवळ आकडे देत नाही, तर तो आपली राहणीमान स्थिती, खर्च आणि भविष्यातल्या धोरणांचा मार्ग दाखवतो. म्हणूनच सी पी I लक्षात घ्या. तो आपल्याला दाखवतो आर्थिक वास्तव आणि योग्य निर्णय घेण्याची दिशा. ग्राहक किंमत निर्देशांक फक्त आकड्यांचा संग्रह नव्हे, तो आहे तुमच्या आर्थिक भविष्यासाठीचा आरसा.
ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजेच सी पी I हा ग्राहकांनी कालांतरानं खरेदी केलेल्या वस्तू आणि सेवांच्या विशिष्ट गटाच्या किमती कशा बदलतात यावर लक्ष ठेवतो आणि महागाईचा मागोवा घेतो. या गटात अन्न, घर, कपडे, वाहतूक, आरोग्यसेवा, मनोरंजन, शिक्षण आणि दळणवळण यांचा समावेश होतो. ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजे सी पी I वस्तू आणि सेवांच्या गटातील किमतीतील कालानुसार बदल कसा होतो हे दाखवतो. सी पी आयमधील बदल हे दाखवतात की अमेरिकेसारख्या देशांमध्ये सामान्य राहणीमानाचा खर्च कसा बदलतो. महागाई मोजण्यासाठी इतर मार्गांमध्ये वैयक्तिक उपभोग खर्च म्हणजेच पी सी ई किंमत निर्देशांक, उत्पादक किंमत निर्देशांक म्हणजे पी पी I आणि सकल देशांतर्गत उत्पादन डिफ्लेटर म्हणजे जी डी पी डिफ्लेटर यांचा समावेश होतो. भारतात मात्र सी पी I गणनेमध्ये अनेक टप्प्यांवर बदल झाले आहेत. भाडेपट्टा, मालमत्ता करार, कामगार पगार, विमा हप्ते आणि न्यायालयीन आदेश यांमध्ये वाढीचे कलम सी पी आयच्या आधारावर समाविष्ट केले जाते. सी पी I हा विशेषतः सरकारी लाभांसाठी वापरला जाणारा महत्त्वाचा निर्देशांक आहे. जरी सी पी I थेट राहणीमान मोजत नाही, तरीही तो ग्राहकांच्या आवश्यक वस्तू व सेवांवरील किमतींचं प्रतिनिधित्व करतो.
C P I प्रथम एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मोजण्यात आला. त्यावेळी वापराच्या सवयींनुसार आधारवर्ष निश्चित केलं गेलं. मात्र वाढत्या शहरी लोकसंख्येच्या विविध गरजा आणि वापर पद्धतींचा त्यात पुरेसा विचार करण्यात आलेला नव्हता. यानंतर सीपीआयमध्ये पद्धतशीर अद्यतने करण्यात आली. एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी या आधारवर्षात वस्तूंची निवड अधिक व्यापक करण्यात आली आणि नवीन घरगुती खर्च सर्वेक्षणावर आधारित समायोजित वजने निश्चित करण्यात आली. दोन हजार एकमध्ये सीपीआयमध्ये आरोग्यसेवा आणि शिक्षणासारख्या पूर्वी दुर्लक्षित सेवांचा समावेश करून अधिक आयटम्स जोडण्यात आले. दोन हजार बारा हे सीपीआयचे नवीनतम आधारवर्ष ठरले, ज्यामध्ये एन एस एस म्हणजेच राष्ट्रीय नमुना सर्वेक्षणावर आधारित आधुनिक वापर सवयींचे प्रतिबिंब घेतले गेले. एप्रिल दोन हजार चौदामध्ये भारत सरकारने एकत्रित सीपीआय म्हणजे सीपीआय कंबा दोन हजार चौदामध्ये भारत सरकारनं एकत्रित सीपीआय म्हणजे सीपीआय कंबाईंड सादर केला. यामध्ये शहरी आणि ग्रामीण सीपीआयचा समावेश करण्यात आला आणि एकच एकात्मिक निर्देशांक तयार करण्यात आला. या बदलामुळे शहरी आणि ग्रामीण भागातील महागाईचे ट्रेंड अधिक स्पष्ट आणि व्यापक स्वरूपात मोजता येऊ लागले. भारताच्या सीपीआय गणनेचा विकास दाखवतो की ग्राहकांच्या सवयी आणि अर्थव्यवस्था बदलत असताना आर्थिक निर्देशकांमध्ये सातत्यानं अद्यतन करणं किती आवश्यक आहे. पण सीपीआय मोठ्या प्रमाणावर का वापरला जातो? कारण सीपीआय महागाई प्रभावीपणे मोजतो आणि ग्राहकांच्या राहणीमानातील बदल प्रतिबिंबित करतो. यात अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि वाहतूक यांसारख्या विविध वस्तू आणि सेवांचा समावेश असल्यामुळे सीपीआय अर्थव्यवस्थेतील किमतीतील बदलांचा एक व्यापक दृष्टिकोन देतो. सीपीआय ही एक प्रमाणित आणि स्पष्ट मोजण्याची पद्धत वापरते, जी काळानुसार आणि प्रदेशांनुसार तुलनात्मक विश्लेषण शक्य करते. त्यामुळे सीपीआय आर्थिक विश्लेषण, वेतन चर्चा, करार अद्यतन आणि धोरणात्मक निर्णय यासाठी एक विश्वासार्ह संदर्भ मानला जातो. एकूणच सीपीआय म्हणजेच ग्राहक किंमत निर्देशांक आर्थिक स्थिरतेचा मागोवा घेण्यासाठी आणि योग्य निर्णय घेण्यासाठी आवश्यक आहे. शेवटी वाढीव कलमं आणि बाजारवाढीच्या करारांमध्ये सीपीआयचा वापर करणं हा एक प्रभावी मार्ग आहे, कारण सीपीआयच्या आधारेच वेतन, भाडे आणि इतर किमती कालांतरानं समायोजित करता येतात, जे दीर्घकालीन करारांच्या अंमलबजावणीस उपयुक्त ठरते.
ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजे सीपीआय हा महागाई प्रभावीपणे मोजतो आणि ग्राहकांच्या राहणीमानातील बदल प्रतिबिंबित करतो. सीपीआयमध्ये विविध प्रकारच्या वस्तू आणि सेवांचा समावेश केला जातो, ज्यामुळे अर्थव्यवस्थेतील किमतीतील बदलांचा अधिक व्यापक आणि स्पष्ट दृष्टिकोन मिळतो. सीपीआय ही एक स्पष्ट, प्रमाणिक पद्धत वापरते, जी काळानुसार आणि प्रदेशांनुसार तुलनाच करता येईल अशी प्रणाली देते. ही मोजणी संपूर्ण डेटा संकलनावर आधारित असल्यानं त्याची अचूकता आणि विश्वासार्हता सुनिश्चित होते. त्यामुळे सीपीआय आर्थिक विश्लेषण, वेतन चर्चा आणि करार अद्यतनांसाठी एक प्रमुख संदर्भ मानला जातो. एकूणच आर्थिक स्थिरतेचा मागोवा घेण्यासाठी आणि धोरणात्मक निर्णयांचे मार्गदर्शन करण्यासाठी सीपीआय आवश्यक ठरतो. आता पाहूया की बाजारवाढीच्या करारांमध्ये ग्राहक किंमत निर्देशांक कसा वापरला जातो. वाढीव कलमे म्हणजेच एस्कलेशन क्लॉजेस वेतन किंवा किमतीतील बदल कालांतरानं समायोजित करण्यासाठी वापरली जातात. अशा दीर्घकालीन करारांमध्ये सीपीआयवर आधारित वाढीचा नियम वापरून कराराची किंमत महागाईनुसार समायोजित केली जाते. पात्र व्यक्तींसाठी दिल्या जाणाऱ्या सरकारी लाभांमध्ये सीपीआयचा वापर हे याचे एक महत्त्वाचं उदाहरण आहे. सीपीआय सारख्या वाढीच्या कलमाचा उपयोग करताना करारामध्ये समायोजन कसे आणि कुठल्या आकड्यांवर आधारित केले जाईल हे स्पष्टपणे नमूद करणे अत्यंत गरजेचे असते. चला तर मग, राष्ट्र उभारणीच्या आणि उन्नतीच्या या महत्त्वाच्या कार्यामध्ये आपण आपले सक्रिय योगदान देऊया. धन्यवाद.